चला तर मंडळी, एकही थेंब तेल न वापरता घरीच मसाला बनवून मस्तपैकी आपण लिंबाचं लोणचं करणार आहोत. अगदी वर्षभर टिकतं. चला तर मग त्यासाठी एक पाव लिंब घेतलेले आहेत. लिंब बाजारातून आणतानाच फ्रेश अशी लिंब आणायची, म्हणजे आपलं लोणचं आहे ते वर्षभर टिकतं. चला तर मग ही लिंब आहेत ती आपण कापून घेऊयात. आता ही लिंब आहेत ही अर्धा किलो आहेत, पण मी यातलं फक्त एक पाव लिंबाचं लोणचं घालून दाखवणार आहे. हे बघा, अशा प्रकारे एका लिंबाचे 8 भाग करून घ्यायचेत आपल्याला आणि लिंबामध्ये जेवढ्या जमतील तेवढ्या बिया सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने सुरीने जेवढ्या जमतील तेवढ्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत, म्हणजे आपल्या लिंबाचं लोणचं आहे ते कडू होत नाही. एखाद दुसरी बी राहिली तरी काहीच हरकत नाही. हे बघा, अशाच मी एक पाव लिंबाच्या फोडी करून बिया काढून घेतलेल्या आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकता. आता तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही काचेची बरणी घेतली तरीसुद्धा चालेल, पण इथे मी काचेचा बाऊल घेतलेला आहे. त्यामध्ये अर्धा मोठा चमचा मीठ घालायचा आहे, म्हणजे आपल्या फोडी आहेत आपल्याला मुरवत ठेवायच्या आहेत, म्हणून अर्धा मोठा चमचा इथे मी मीठ घातलेला आहे. आणि झाकण ठेवून हवा लागणार नाही अशा ठिकाणी 2 दिवस ठेवायचं आहे. आणि तुम्हाला सांगते, दिवसातून 1-2 वेळा फोडी चमच्याने वरखाली करून घ्यायच्यात. तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपली लिंबाच्या फोडी आहेत ते छान अशा मुरलेल्या आहेत. हे बघा, मस्तच दाखवते तुम्हाला जवळून. हे बघा, छान अशी फोड मुरलेली आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, लोणच्यासाठी मसाला बनवायचा आहे. त्यासाठी काय करायचं आहे, 1 चमचा जिरं घ्यायचं आहे, एक पाव चमचा मेथी दाणे घ्यायचे आहेत आणि छान असं भाजून घ्यायचं आहे. जिरं आणि मेथी दाणे छान असे भाजून घेतले म्हणजे काय होतं की आपलं लोणचं आहे ते टिकण्यास मदत होते. आणि इथे मी मीठसुद्धा भाजून घेतलेलं आहे, पण माझा व्हिडिओ आहे तो मी शूट करायला विसरले. हे बघा, छान असं जिरं आणि मेथीदाणे भाजून घेतलेले आहेत. आता एका ताटामध्ये काढून घेऊया. आता त्यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला मोहरीची डाळ आहे तीसुद्धा आपण भाजून घेऊयात. एक छोटी अर्धी वाटी मोहरीची डाळ मी घेतलेली आहे, कारण आपण लोणचं आहे ते फक्त एक पाव लिंबाचंच घालतोय, त्यामुळं अगदी कमी प्रमाणामध्ये इथं आपण मसाला बनवतोय. म्हणजे एक पाव लिंबाच्या लोणच्यासाठी जेवढा लागेल तेवढाच बनवतोय. हे बघा, मोहरीची डाळ छान अशी भाजलेली आहे. आता तीसुद्धा आपण काढून घेऊयात. आता काय करायचं आहे, ही मोहरीची डाळ आणि जिरा आणि मेथीदाणे आपण पूर्ण थंड करून घ्यायचेत. जिरे आणि मेथीदाणे आहेत ते मिक्सरला पहिल्यांदा फिरवून घेऊयात. हे बघा, अगदी थोडे आहेत त्यामुळे पहिल्यांदा फिरवून घेते मी. हे बघा, तुम्ही बघू शकता जिरा आणि मेथीदाणे छान असे मी मिक्सरला फिरवून घेतले. आता त्यामध्ये काय करायचं आहे, जी आपली मोहरीची डाळ आहे आपण भाजून घेतलेली तीसुद्धा आपण मिक्सरला अगदी हलकीशी फिरवून घेऊयात, म्हणजे छान असा आपला मसाला आहे तो मिळून येतो. हे बघा, अगदी चरचरीतच आहे, खूप जास्त पावडर नाही करायची. आता आपण लोणचं घालायला घेऊयात. हे बघा, आता काय करूया पहिल्यांदा तुम्हाला सांगते.
हा जो मसाला आहे तो लिंबाच्या फोडींमध्ये मिक्स करूया. हे बघा, मसाला घालायचा आहे, जो आपण भाजून घेतला होता, मिक्सरला फिरवून घेतला होता. आणि आता त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट घालूया, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालूयात. हे बघा, अंदाजाने मसाला घालूयात. आणि एक पाव चमचा आहे ती हळद घालायची आहे. मीठ आपण पहिल्यांदा घातलं होतं त्यामुळं आणखीन 1 चमचा इथे मी मीठ घातलेलं आहे. आणि हिंग घालायचं आहे. आणि आता इथे आपण आंबट तिखट गोड करतोय त्यामुळे इथे मी पाव वाटी साखरसुद्धा घालणार आहे, कारण इथे आपण एकही थेंब तेल वापरणार नाही आहे. पण तुम्हाला सांगते, हे साखरेमुळे काय होतं की लिंबाचं लोणचं आहे ते टिकण्यास मदत होते. हे बघा, मस्तपैकी मसाला आणि साखर छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. थोडंसं चाखून बघायचं एक 4-5 दिवसानंतर, आणि हवं असल्यास त्यामध्ये आपण आणखीन मीठ किंवा साखर ॲड करू शकतो, पण हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. हे बघा, छान असं मिक्स झालेलं आहे. 1-2 तासानंतर आपण पुन्हा बघूयात. हे बघा, आता तुम्हाला कोरडं वाटत असेल पण तुम्हाला सांगते 1-2 दिवसामध्ये छान असं मुरतं, छान असं पाणी सुटतं त्या लोणच्याला, पण सांगते अजिबात खराब होत नाही. 1 तासानंतर आपण पाहूयात. हे बघा, 1 तासानंतर तुम्हाला दाखवते. हे बघा, साखरेला छान असं विरघळल्यामुळे अगदी ओलसर झालेलं आहे. साखर विरघळली आपली आणि मसालासुद्धा छान असा मिक्स झालेला आहे. हे बघा, मस्तच. आता एअरटाईट काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं, अजिबात हवा लागून द्यायची नाही. आणि 4 दिवसानंतर हे लोणचं तुम्ही लगेच खाऊ शकता. चवीला इतकं छान लागतं म्हणून सांगते. हे बघा, किती मस्त झालेलं आहे, पाहूनच तुम्हाला समजत असेल. एकही थेंब तेलाचा न वापर करता वर्षभर टिकणारं आपलं लिंबाचं घरच्या मसाल्यात आंबट तिखट गोड लोणचं तयार झालेलं आहे. आणि अशा साध्या सोप्या आणि रोजच्या रेसिपींसाठी खाद्यरुची चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.